नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यातील नाव्या अग्रवालनं दहावी बोर्डात मिळवले नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण. मतदानाचा टक्का वाढवा, मुख्यमंत्र्यांचा नगरसेवकांना इशारा. आणि निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांना नोटीस बजावण्याचं कारण काय? डॉक्टर जितेंद्र आव्हाड. ठाण्याच्या कोलशेत रोडवरील ढोकाळी परिसरात राहणारी सोळा वर्षीय नाव्या अग्रवाल ठाण्याच्या युरो स्कूलमध्ये शिकते. नव्या अग्रवालनं I C S E दहावी बोर्डाच्या परीक्षेत चार विषयांत शंभरपैकी शंभर गुण मिळवलेत आणि तिचे एकूण टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के आहे. ती दिवसात ते दोन तीन तास अभ्यास करत असे. नव्यानं सांगितलं की ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कबड्डी खेळताना तिच्या डाव्या हाताची हाडं तुटल्यानं ती थोडी डिप्रेशनमध्ये गेली, पण कुटुंबाच्या समर्थनामुळे नव्यानं सहा दिवसांनी पुन्हा शाळेत जाणं सुरू केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की नव्यानं I C S E दहावीच्या बोर्डात नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले. नव्यानं सांगितलं की तो ती एक बास्केटबॉल खेळाडू आहे, ज्यात तिनं महाराष्ट्र राज्य स्तरावर प्रतिनिधित्व केलं आहे आणि तिचं स्वप्न आहे की जे ई मेन्स देऊन इंजिनियर बनेल. शिवाय नव्यानं सांगितलं की तिला बास्केटबॉल खेळायला खूप आवडतं आणि ती भारतासाठी बास्केटबॉल खेळण्याचं तिनं स्वप्न पाहते. नव्यानं सांगितलं की जे विद्यार्थी मानसिक तणाव घेऊन अभ्यास करतात त्यांना ती सांगू इच्छिते की जास्त मानसिक तणाव न घेता काही तासच अभ्यास करावा, ज्यामुळे परीक्षेच्या वेळेस कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. नव्याची आई सोनाली अग्रवाल यांनी सांगितले की ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये कबड्डी खेळताना नव्या जखमी झाली तेव्हा ती थोडी डिप्रेशनमध्ये गेली होती, पण सहा दिवसांनी नव्याने पुन्हा एकदा स्वतःला उभं केलं आणि शाळेत जाणं सुरू केलं. नव्या एक खेळाडू असून तिला बास्केटबॉल खेळायला खूप आवडते. नव्यानं राष्ट्रीय स्तरावरही प्रतिनिधित्व केलंय, म्हणूनच आम्ही कधीही नव्याला अभ्यासाबद्दल दबाव टाकला नाही. ती आपल्या पद्धतीनं रोज दोन तीन तास अभ्यास करत असे आणि त्याचा परिणाम आज तुम्ही पाहताय की नव्यानं चार विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवलेत आणि तिची एकूण टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक चाळीस आहे. सोनाली अग्रवाल यांनी सांगितलं की मी सर्व पालकांना सांगू इच्छिते की आपल्या मुलांवर अभ्यासाबाबत कोणताही दबाव टाकू नका. मुलांना अभ्यासाबद्दल काय शिकायचे हे त्यांना विचार करण्याची संधी द्या.
तो अभी तो मैंने इंटीग्रेटेड दिया है, पी सी एम कर रही हूँ और जे ई ई दूंगी अभी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स में. मेरा गोल है कि आई I T में आना है और एक इंजीनियर बनना है. बट मैं बास्केटबॉल भी खेलती हूँ, मैं स्पोर्ट्स प्लेयर हूँ. तो आई I T के साथ साथ मुझे नेशनल प्लेयर भी बनना है. अभी तो मैं सी I S C nationals खेली थी, लेकिन अभी नेक्स्ट एम होगा इंडिया. Thank you.
मतदारांना जास्तीत जास्त संख्येनं बाहेर काढून मतदानाचा टक्का वाढवा, अन्यथा तुम्हाला तिकीट द्यायचं की नाही याचा विचार करावा लागेल, असा इशारा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षातील नगरसेवकांना दिला होता. त्यानंतर आता भाजपाचे नेते विनोद तावडे यांनी देखील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन हाच इशारा आपल्या पक्षातील माजी नगरसेवकांना दिलाय.
प्रत्येक नगरसेवकानं किती मतदारांना बाहेर काढलं, त्यांच्या प्रभागातून उमेदवाराला किती मतदान झालं याचा अभ्यास केला जाणार असून त्यानंतरच आगामी निवडणुकीत तिकीट द्यायचं की नाही याचा विचार केला जाईल, असा इशारा दिलाय. ठाणे लोकसभेचे शिंदे सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी दिसून आली. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय पातळीवरील नेते देखील येऊन गेले होते. त्यानंतर गुरुवारी विनोद तावडे यांनी भाजपाच्या ठाणे पक्ष कार्यालयात पदाधिकाऱ्यांची आणि माजी नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करा, मतदारांना बाहेर काढा, महायुतीच्या उमेदवाराला अधिकाधिक मताधिक्य कसं देता येईल यासाठी प्रयत्न करा, अशा महत्त्वाच्या सूचना दिल्या असल्याची माहिती भाजपाच्या सूत्रांनी दिली. तर दुसरीकडे काही पदाधिकाऱ्यांनी पुन्हा ठाणे लोकसभेबाबत नाराजी व्यक्त केल्याचं दिसून आलं. यावेळेला काही पदाधिकाऱ्यांनी ठाणे लोकसभा आपणच लढवायला हवी होती, ठाण्यात आपली ताकद वाढली असताना पुन्हा धनुष्यबाणासाठी आपण का काम करायचं असा सूरही काही जणांनी लावलाय. मात्र आपण महायुतीत आहोत, महायुतीसाठी आणि मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी लढायचं असल्याचं सांगत तावडे यांनी या नाराजांची देखील नाराजी दूर केल्याचं बोललं जात आहे. तसंच प्रत्येक माजी नगरसेवकानं, पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागामधून मतदारांना मतदानासाठी बाहेर काढायचं असून मतदानाचा टक्का वाढवायचा आहे. कमी मतदान झालं तर पुढील निवडणुकीत तिकीट द्यायचं की नाही याबाबत विचार करावा लागेल, असा इशाराही त्यांनी दिल्याचं भाजपाच्या सूत्रांनी सांगितलं. ठाणे पोलिसांनी ऐन निवडणुकीच्या काळात एकशे चव्वेचाळीस दोन अंतर्गत आमच्या पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांना जमावबंदीच्या नोटिसा बजावण्यास सुरुवात केली आहे. पंधरा ते एकोणीस मे दरम्यान कुठेही फिरकू नका असं सांगितलं जात आहे. ज्या कार्यकर्त्यांवर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही अशांनाही नोटीस बजावण्याचं कारण काय, असा सवाल शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. ठाणे पोलिसांनी या नोटिसी मागे मागे नाही घेतल्या तर आम्हालाही उलटी पावलं उचलावी लागतील, असा इशारा त्यांनी पत्रकार परिषदेत दिला. वीस मे रोजी ठाण्यात पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. परंतु त्याआधीच शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांना विनाकारण नोटीस बजावल्या जात असल्याचा आरोप आव्हाड यांनी केला आहे. ज्यांच्यावर हत्या, मोक्कासारखे आरोप आहेत त्यांना नोटीस बजावण्यात आलेली नाही. मात्र ज्या व्यक्तीवर एकही गुन्हा दाखल नाही अशा व्यक्तींना नोटीस बजावणं चुकीचं असल्याचं आव्हाड म्हणाले. त्यांचा गुन्हा एवढाच आहे की निवडणुकीत ते प्रभावी ठरू शकतात, त्यामुळेच त्यांच्यावर नोटीस बजावण्यात आलेत. सत्ताधारी पक्षातील अनेकांवर गुन्हे दाखल आहेत, परंतु त्यांना नोटीस बजावलेल्या नाहीत. विरोधकांना लक्ष्य करून ऐन निवडणुकीच्या काळात ते घराबाहेर पडणार नाहीत याकरता प्रयत्न असून पोलीस सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असल्याचं आव्हाड म्हणाले. ज्याला नोटीस बजावण्यात आली आहे त्याला आम्ही माझ्या गाडीतून घेऊन फिरवणार आहे. पोलिसांनी काय कारवाई करायची ती करावी, असा इशाराही त्यांनी दिलाय. निवडणूक आयोगाकडे दाद मागणार असल्याचंही ते म्हणाले. गर्दीमुळे अगोदरच मुंबईकर त्रस्त असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बुधवारच्या रोड शोमुळे सात तास मुंबईकरांना वेठीस धरण्यात आलं. मुंबईतील सर्व लोकसभा जागा महायुती जिंकणार असल्याचा विश्वास आहे, तर मग रोड शो कशाला हवा, असा सवाल आव्हाड यांनी केला.
आहे की पक्ष बिक्ष याच्यात बघू नका. सत्ताधारी पक्षाच्या एकाही माणसाला गेलेलं नाही, हे सगळ्या विरोधी पक्षातल्या लोकांना आलेलं आहे. मी सत्ताधारी पक्षातले कमीत कमी दहा लोक दाखवतो ज्यांच्यावर दोन पेक्षा अधिक मर्डर दाखल आहेत, जे उघडपणाने फिरतायत आणि पोलीस काही करणार नाहीत, एकही नोटीस देणार नाही.
डॅमेज करण्याचं काम सुरू आहे का या ठिकाणी?
हा,
खास करून डॅमेज करण्याचं काम सुरू आहे का महाविकास आघाडीला?
हे काय, हे डॅमेज करण्याचंच काम आहे, पण त्यांना कळत नाही. हे जेव्हा लोकांपर्यंत पोहोचेल की हे असे पद्धतीने वागतायत तेव्हा लोक यांना डॅमेज करतील की हा सरळ सरळ कायद्याचा गैरवापर करून लोकांना चुप बसवण्याचा प्रयत्न करतायत.
कार्यकर्त्यांवर कार्यकर्त्यांवर
हे सर, ही ही नोटीस आहे ना, ही सर्वात डॅमेजिंग नोटीस आहे.
ठीक आहे.
कारण का आता ह्या माणसाला नोटीस दिली आहे, ह्याचे कमीत कमी पंधरा हजार समर्थक असतील, ते पंधरा हजार समर्थक त्वेषाने बाहेर पडतील. हे काय चालू झालंय? हा किंबहुना जिथेही जिथेही नोटीस दिली आहे त्या मतदारसंघाच्या उमेदवाराला पाडायची सुपारी वाटतंय पोलिसांनी घेतली.
तर न्यायालयात दाद मागणार का या सगळ्या प्रकाराच्या?
कशाला न्यायालयात दाद मागणार? आम्ही इलेक्शन कमिशनला कळवणार आणि ह्याला मी माझ्या गाडीत घेऊन फिरणार. बघूया पोलीस कसे अरेस्ट करतात. शेवटी आम्ही गांधीजींचे अनुयायी आहोत. नॉन कॉपरेशन मुवमेंट म्हणजेच कायदे भंगाची चळवळ हा आमचा अधिकार आहे. कायदा भंग करू पण असे जुलमी कायदे सहन करणार नाही.
जिल्ह्यात गुरुवारी सकाळी तापमानाचा पारा चौतीस अंश डिग्री सेल्सिअसवर होता. कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक हैराण झाले असतानाच सायंकाळी अचानक ठाणे, डोंबिवली, कल्याण, नवी मुंबई तसंच काही ग्रामीण भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह आभाळ भरून आलं. त्यानंतर साडेपाच वाजण्याच्या सुमारास पावसाच्या सरी कोसळल्या. उष्णतेमुळे त्रासलेल्या नागरिकांना या वळिवाच्या पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला. ठाणे जिल्ह्यात सोमवारी झालेल्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानंतर दोन दिवस उष्णतेची लाट पाहायला मिळाली. जिल्ह्यातील तापमानाचा पारा वाढला होता, त्यामुळे तापमानात उष्णता जाणवत होती. या उष्णतेमुळे नागरिकांच्या जीवाची काहिली झाली. ठाणे शहरात गुरुवारी सदतीस अंश डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली होती. गुरुवारी सायंकाळी पावसाच्या हलक्या सरी ठाणे शहरात कोसळण्यास सुरुवात झाली. शहरात एक पूर्णांक शून्य दोन मिलीमीटर पावसाची नोंद ठाणे महापालिका आपत्ती विभागाकडून करण्यात आली. तर कल्याण डोंबिवलीमध्येही सायंकाळी पाच वाजल्यापासून सोसाट्याचा वारा आणि ढगाळ वातावरण झालं होतं. एक तासानंतर या ठिकाणी पाऊस झाला, त्यामुळे नागरिकांची नागरिकांची तारांबळ उडाली. तर बदलापूर, अंबरनाथ तसंच शहापूरमध्ये पाऊस झाला, तर नवी मुंबईतही पावसाच्या हलक्या सरी कोसळल्या. चार तारखेनंतर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान नसतील. आव्हाडजी, आज तशी तुम्ही ही खोटी नोटीस फाडलीत, उद्या आपण त्यांनाच फाडू, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात झालेल्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत केलाय. त्यावेळेला व्यासपीठावर संजय राऊत, सुप्रिया सुळे, मुझफ्फर हुसेन, जितेंद्र आव्हाड, राजन राजे उपस्थित होते.
मागील अनेक दिवस नरेंद्र मोदी राज्यात भाषणं देत फिरतायत, मात्र ते गायीची भाषा बोलतायत की महागाईची? शरद पवार यांनी छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वक्तव्य केल्यावर भाजपानं लगेचच ते सुरू केलं. शिवसेनासुद्धा विलीन होईल. अरे गेली पंचवीस वर्ष शिवसेना भाजपासोबत होती तेव्हा विलीन नाही झाली, मग आता का विलीन होईल, असा टोला शिवसेना उबाठाचे उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीत प्रचार सभेदरम्यान भाजपाला लगावला. ठाण्यातील गडकरी रंगायतन समोरील रस्त्यावर भरगच्च सभेत महाआघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ठाकरे बोलत होते. म्हणे मला आदित्यला मुख्यमंत्री करायचंय, पवारसाहेबांना सुप्रियाला मुख्यमंत्री करायचंय असा आरोप करून आमची घराणेशाही काढता. शिवसेना प्रमुखांची घराणेशाही तुम्हाला चालत नाही. ज्या प्रमोद महाजनांनी भाजपाची पाळंमुळं रोवली त्यांची मुलगी पूनम महाजन हिचं तिकीट तुम्ही का कापलं, कारण द्या, असा सवाल ठाकरेंनी केलाय. प्रत्येक सभेत मोदी रामाचा जेवढा जप करत नाहीत तेवढा माझ्या नावाचा जप करतायत. राजकारणातील वादविवादावर बोलण्यापेक्षा तुम्ही महागाईवर का बोलत नाही? चारसो पारचा नारा देताना गॅसचा भाव चारसो पार झाला, लसणाचा भाव चारशे पार झाला, याचा तुम्हाला काहीच वाटत नाही का, असा टोला ठाकरेंनी मोदींना लगावलाय. शिवसेना उबाठा गटाच्या आनंदनगर येथील महिला पदाधिकाऱ्यांच्या घरावर ठाणे महापालिकेच्या वतीनं धडक कारवाई करून घरच्या बाहेरचा ओटा तोडण्यात आलाय. ठाण्यातील आनंदनगर कोपरी या ठिकाणी शिवसेना उबाठा गटाच्या महिला पदाधिकारी रंजना शेडगे आनंदनगर विभागामध्ये उबाठा गटाच्या महिला पदाधिकारी आहेत. त्यांनी घराचं काम करायला सुरुवात केली होती आणि आजूबाजूच्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नव्हता. परंतु काही राजकीय वरदहस्तांनी मुद्दाम त्यांच्या घराच्या बाहेरचा ओटा पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तोडलाय. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वाटाघाटाच्या महिला पदाधिकारी रंजना शेडगे यांच्या घराला भेट दिली आणि रंजना शेडगे यांच्या घराचा ओटा तोडण्यात आला होता याची संपूर्ण चौकशी केली आणि त्यांनी सांगितलं की जर एखाद्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी महिला वॉर्डमध्ये फिरत असेल तर त्यावर कशाला कारवाई करायची, त्या महिलेला संपूर्णपणे अधिकाऱ्यांची ती कुठल्या गटाचा प्रचार करावा आणि त्यामुळे रंजना शेडगे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रचाराकरता आनंदनगरमध्ये घरोघरी जाऊन लोकांना जनजागृती करतायत, त्यामुळेच राजकीय वरदहस्त्यामुळे त्यांच्या घरावर ही कारवाई करण्यात आली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील नव्या अग्रवालनं दहावी बोर्डात मिळवले नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण. मतदानाचा टक्का वाढवा, मुख्यमंत्र्यांचा नगरसेवकांना इशारा. आणि निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांना नोटीस बजावण्याचं कारण काय? डॉक्टर जितेंद्र आव्हाड. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.